चेहऱ्यावरचा आनंद एवढा आहे की जाम मला ही भाजी आवडते. वांगे म्हटलं की ऑल टाईम फेवरेट आहे. कधीही दिले ना तरी खाणारी भाजी आहे, इतकी मला भारी आवडते. आणि याचं सर्व श्रेय जातं माझ्या आईला, कारण बनवते तितकी छान ना, तेव्हापासून माझी ना ऑल टाईम फेवरेट झाली. फक्त एका शिट्टीमध्ये बनणारी भाजी माझ्या आईसारखी कोणीच बनवू शकत. चला तर मस्त अशा ह्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवूया. तर त्यासाठी ना मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे जिरे आणि धने टाकून घेतलेले आहेत. तिघांना व्यवस्थित भाजून घेऊया. असा खमंग वास यायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला समजलं असेल धन्यांचं असं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर बडीशोप असेल ना तर तुम्ही बडीशोपसुद्धा वापरू शकता एखाद चमच, म्हणून अजून आपले वांगे टेस्टी बनतात. त्यानंतर आहे ना हे पांढरे वांगे घेतलेले आहेत ना मी, त्यांचे ना काटे काढून घेऊया आणि मध्ये आपण नेहमीप्रमाणे 4 भाग करून घ्यायचे आहे वांग्यांना. आपल्याला थोडंसं भरली वांगे करायचे, पण थोडीशी वेगळा ट्विस्ट देऊन दही टाकून आज बनवणार आहोत. खूप भारी लागतात. गरम गरम भाकरी किंवा चपातीबरोबर जरी भाजी खाल्ली ना इतकी भारी लागते ना. नेहमी तर आपण शेंगदाणे भरूनच करतो, पण थोडे शेंगदाणे ना अशा प्रकारे भाजून घ्यायचे हलके. धने आणि जिरेमुळे ना त्याला आणखी टेस्ट मिळते. तुमच्याकडे जर धने नसतील ना तर तुम्ही धने पावडर वापरली तरी चालणार आहे. आता हे शेंगदाणे थंड झाल्यावरती त्याला मिक्सरमध्ये टाकून जाड मोठी पावडर तयार करायची, बारीक अजिबात करायची नाही आहे. शेंगदाणे जर जास्त बारीक वाटून टाकले ना तर भाजीला थोडासा गोडपणा येतो आणि गोड भाजी चांगली लागत नाही. त्यानंतर थोडंसं आलं आणि लसूण घेतलेलं आहे, जाड मोठं ठेचून घेऊया. तुम्ही त्याऐवजी मिक्सरला पण लावू शकतात. आता एक डिश घ्यायची आहे, त्याच्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे होते ना ते मिक्सरमध्ये टाकून जाड मोठेच तयार करून घेतले, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये ना बेसिक मसाले, 1 चमचा हळदी, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा लाल मसाला आणि अर्धा चमचा मी इथं चिकन मसाला टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक मोठा चमचाभर तुम्ही तेल वापरायचं आहे. इथं बाइंडिंग चांगली येते आणि मसाला आपल्याला वांग्यातून निघत नाही. आता याला मिक्स करून घेऊया. जेव्हा आहे ना घरामध्ये काहीच नसतं भाजीला आणि कंटाळासुद्धा येतो ना, जर तुम्ही नुसता अशा प्रकारचा मसाला करून वरून तेल टाकून चपातीबरोबर जरी खाल्लं ना तर इतका भारी लागतो ना. सर्व मसाला आहे ना वांग्यांमध्ये प्रेस करून दाबून दाबून भरायचा आहे, कारण आहे ना पाणी टाकल्यानंतर वांग्यामधला मसाला निघून जातो आणि मग नंतर आहे ना वांगी खायच्या वेळी ती आळणी लागतात. म्हणून तुम्ही त्याऐवजी ना तो नॉर्मल मसाला भरायच्या आधी सर्व वांग्यांना जर मीठ चोळून घेतलं ना म्हणजे तुम्हाला वांगे खारट लागणार नाही आणि परफेक्ट पद्धतीने वांग्यांची टेस्टसुद्धा येते. वांगी कढईमध्ये न करता कुकरमध्ये करणार आहोत. पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही आणि गरम गरमच भाजी चांगली लागते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कढईत पण करू शकता. मला तर वांग्याची भाजी कुकरमध्ये एका शिट्टीतलीच आवडते, तीच भारी लागते. तेल गरम झाल्यावरती जाड मोठं ठेचून घेतलेला अद्रक लसूण टाकून घ्यायचा. बारीक चॉप करून घेतलेला कांदा टाकून घेतला. तुम्हाला जर इथं कांदा बारीक असेल तर तुम्ही त्याची पेस्ट करून टाकले तरी चालणार आहे.
थोडासा इथं कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्यानंतर ना मी तर या भाजीमध्ये टमॅटो नाही यूज केलेला, टमॅटोऐवजी ना दही टाकलेली होती मी आणि थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर टमॅटो असेल तर तुम्ही टमॅटो पण ची पेस्ट करून टाका. थोडंसं म्हणा भाजीला थोडासा आंबटपणा येण्यासाठी तुम्ही दही किंवा टमॅटोची पेस्ट या दोघांपैकी एक वापरू शकता. थोडीशी परत कलरसाठी मी इथं हळदी टाकून घेतली. हळदी टाकून आहे ना सर्व फोडणी मिक्स करून झाल्यावरती मी इथं एका मिनटासाठी गॅस बंद केला होता. गॅस बंद करून झाल्यावरती मी इथं 2 चमचे दही टाकून घेतलेली आहे. दही टाकताना गॅस बंदच करायचा नाही तर ना दही फुटून जाते. गॅसवरती दही जर टाकली तर पूर्ण भाजीला म्हणजेच आपल्या फोडणीला पाणी सुटेल, म्हणून तुम्ही बघू शकता 2 चमचे दही टाकून झाली आणि इथं गॅस बंद केलेला आहे. आणि आता याला ना मिक्स करून घ्यायचं आहे. एक अर्धा सेकंद परतून झालं, अर्धा मिनटं, की लगेच इथं गॅस चालू करायचा आहे. मग आता यामध्ये लगेच वांगे पण टाकून घ्यायचं आणि उरलेला मसाला टाकून घ्यायचा. तुम्हाला जर इथे रस्सावाली भाजी बनवायची असेल ना तर आता हे वांगे मसाल्यामध्ये मिक्स झाल्यामुळे फोडणीमध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि वांगे शिजले गेले की पूर्ण प्रॉपर की तुम्ही ते गरम पाणी टाका आणि थोडंसं दाण्याचं कूट पण टाका, म्हणजे तुमची भाजी घट्टसर पण होईल आणि जास्तीही पातळ तुम्ही भाजी इथं करू शकता. आता हे वांग्यांना ना एखाद 2 मिनटं असं वरती झाकण ठेवून त्यांना व्यवस्थित करपून घेऊया, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित शिजतो. आणि आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, कोमट पाणी. याच्यामध्ये मिक्स करून झाल्यावरती या भाजीला उकळी येऊ देऊ. वाटेल तर तुम्ही वरून पाणी टाकलं म्हणून मीठ पण टाकू शकता. भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची. रस्स्याला उकळी आली की कुकरचं झाकण लावून 1 किंवा 2 शिट्टीच्या आत गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केला गेला की लगेच वाफ काढून झाकण पण लगेच खोलून घ्यायचं. पूर्ण वाफ होई जाईपर्यंत असं अजिबात ठेवायचं नाही आहे. 2 शिट्टी करून झाल्यावरती लगेच वाफ काढून घेतली मी. तुम्ही बघू शकता वांगे एकदम परफेक्ट शिजलेले आहेत. तुम्ही चेक पण करू शकतात. जर वांगे नसतील शिजले तर अजून एखादी शिट्टी तुम्ही तयार करू शकतात, पण कढाईपेक्षा तर पटकन शिजते भाजी, जास्त वेळ जात नाही, तरीसुद्धा गेलेली नाही आहे. म्हणून वांगे शिजायच्या वेळी ना कुकरमध्ये कमी पाणी घालायचं, नंतर आपण वरून पाणी टाकू शकतो. हे बघा वांगे शिजलेले आहेत. आता काहीच वाट न बघता गरम गरम चपात्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. आता मस्त घ्यायचं आहे खायला. ही जर भाजी असली ना तर हॉटेलच्या भाजीची सुद्धा तुम्हाला आठवण येणार नाही. घरीच इतकी भारी भाजी बनते ना. वरण भाताबरोबर तोंडी लावायला असो किंवा कोणी पाहुणे आल्यावरती एखादी एक्स्ट्रा भाजी केली ना एकदम भारी बेत बनतो. मसाला जर भारी बनला ना आपोआपच वांगी छान बनतात. फक्त मसाला परफेक्ट बनायला हवा. मसाल्यावर डिपेंड असते वांग्यांची टेस्ट. मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चला भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खाप्या मस्त राहता. मी घेते खायला. या मग मस्त असं गरमागरम वांगीचा मसाला खायला.